ऑलिम्पिक ब्रॉन्झ मेडल विजेत्या स्वप्नील कुसाळेला रेल्वेमध्ये विशेष कार्य अधिकारी म्हणून बढती देण्याची घोषणा सरकारनं केली. मात्र खेळाडूंची सरकार दरबारी कशी उपेक्षा होते याची व्यथा आशियाई स्पर्धा पदक विजेती आणि स्वप्नील कुसाळेची प्रशिक्षक Rahi सरनोबतनं झी चोवीस तासवर मांडली. Rahi Sarnobat महसूल विभागात नोकरीला आहे, मात्र प्रोबेशनरी कालावधी पूर्ण करू न शकल्यानं Rahi सरनोबतचा पगार दोन हजार सतरा पासून बंद करण्यात आला. स्पर्धांना हजर राहण्यासाठी वेळ द्यावा लागत असल्यानं प्रोबेशन कालावधी पूर्ण होऊ शकला नसल्याचं राहीचं म्हणणं आहे. दरम्यान Rahi सरनोबतशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी, पाहूया.
दोन हजार चौदामध्ये तू शासकीय सेवेत दाखल झालीस आणि दोन हजार सतरापर्यंत तुला शासकीय सेवेत दाखल होण्याचा मोबदला म्हणून पगार मिळत होता. मात्र दोन हजार सतरापासून पुढे काय झालं?
<laughs> मला असं वाटतं की जे आपलं सरकारी धोरण होतं त्यावेळेला त्यानुसार तीन वर्ष, ते पण अशी की पहिली दोन वर्ष तुमची प्रशिक्षणाची असतात आणि त्यानंतरचं एक वर्ष तुम्हाला वाढीव मिळतं प्रशिक्षण पूर्ण करायला. आणि अर्थातच मी ते करू शकले नाही कारण मी नेमबाजी करत होते, मी मॅचेस खेळत होते आणि म्हणून मला ते करता नाही आलं. त्यामुळे त्यांच्या नियमानुसार माझा पगार बंद झालेला आहे. आणि अर्थातच गेली अनेक वर्ष ह्याबाबत अनेक चर्चा झाल्या, अनेकदा हा प्रश्न आपल्या संसदेतही विधानसभेतही मांडला गेला. पण अर्थात म्हणजे त्याच्यावर मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं की मी ट्रेनिंग माझ्या बाजूनं ट्रेनिंग पूर्ण न झाल्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी माझा पगार थांबवलेला आहे. एक प्रमाणपत्र द्यावं की बाबा मी ऑलिम्पियन आहे आणि या तत्वावरती मला ही नोकरी देण्यात आलेली आहे, हे पद मला देण्यात आलेलं आहे आणि ते कधी जॉईन करायचं हा निर्णय खेळाडूचा असावा, त्यांच्यावरती तो नियम लागू करण्यात येऊ नये. की कारण मला जेव्हा ऑर्डर मिळाली होती तेव्हा मला वाटतं की तीस दिवसांच्या आत मला ते जॉईन करायचं होतं आणि त्यानंतर साठ दिवस मी स्पर्धांनिमित्त बाहेर होते, तेव्हा एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थ दोन हजार चौदाचे चालू होते, तर तेव्हा मला पत्र लिहून कळवावं लागलं होतं की मी करू शकत नाही. तर मला हे म्हणायचं की जेणेकरून सरकारवरचा सुद्धा ताण कमी होईल की खेळाडूंना खेळाडूंनी जॉईनच नाही केलं त्यांच्या मर्जीने तर ते खेळाडूंवरतीच राहणार आहे की तुम्ही जॉईन नाही केलं म्हणून तुम्हाला पगार नाही मिळाला आहे.
पण आता सद्यस्थितीत म्हणजे आजच्या तारखेला तू शासकीय सेवेत आहे म्हणायचं की नाही म्हणायचं, आणि असल्यास तुला कधीपासूनचा पगार मिळत नाहीये, म्हणजे किती?
म्हणजे खरं तर मला असं वाटतं की नियमाने कदाचित ते मला निलंब निलंबितही करू शकते कदाचित, मला माहिती नाहीत की नियम काय आहेत, पण मला असं वाटतं की माझ्या खेळामुळे मला नोकरी आहे, त्यामुळे माझा खेळच माझं प्राधान्य असलं पाहिजे, किमान जोपर्यंत तो मला जमतोय, किमान जोपर्यंत मी भारतीय संघात आहे असं मला वाटतं. आणि राहिली गोष्ट पगाराची, तर मला असं वाटतं की दोन हजार सतरा जून जुलैपासून माझा पगार बंद आहे.
राहीसारखे असे अनेक खेळाडू आहेत की ज्यांच्या काही व्यथा आहेत, त्या देखील आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. अपेक्षा करूयात सरकारपर्यंत तिच्या मागण्या नव्हे तर भावना पोहोचतील. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी चोवीस तास, Pune.